महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बिहारचा बीटी ऍक्ट कायदा रद्द, बिहारचा बीटी ऍक्ट कायदा रद्द. बोधगया ब्राह्मणाच्या ताब्यात मुक्त, बोधगया ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त, बोधगया बुद्धविहार ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त, बुद्धविहार ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त. गया बिहार या ठिकाणी गेल्या बारा तेरा दिवसापासून बौद्ध भिक्खू त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत आणि त्यांना त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी देश विदेशातील भिक्खू संघ तिथे येऊन धडकत आहेत आणि सर्वांची मागणी आहे की बौद्धविहार महाबोधी बुद्धगया हे ब्राह्मण समाजाच्या ताब्यातून मुक्त करण्यात यावे, कारण तेथे एकोणीसशे एकोणपन्नास बीटी ऍक्ट कायदा, मनुस्मृती कायदा लागू केलेला आहे. बाबासाहेबांनी ज्यावेळेस भारत देशाला घटना दिली तर आर्टिकल तेरा मध्ये बाबासाहेबांनी लिहून ठेवलेलं आहे आर्टिकल तेरा मध्ये की एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचे कायदे रद्द असं बाबासाहेबांना संविधानामध्ये लिहून ठेवलं आहे. परंतु नितेश सरकार तिथल्या ट्रस्टच्या माध्यमातून काही मनुवादी ब्राह्मणांना हाताशी धरून त्या बोधगयावर अतिक्रमण केलेलं आहे. त्या ब्राह्मणाशी बोधगयाशी काही संबंध नाही, परंतु हेतुपुरस्सर ज्या ज्या ठिकाणी बौद्धविहार स्थापन झालेले आहे त्या त्या ठिकाणी ब्राह्मण समाजाने कब्जा केलेला आहे, तो बेकायदेशीर आहे आणि तो बेकायदेशीर कब्जा काढण्यासाठी सर्व बौद्ध भिक्खू संघाने महाबोधी महाविहार बुद्धगया या ठिकाणी आंदोलन चालू केले आहे. त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर भारतीय क्रांती दलच्या माध्यमातून हे आंदोलनाला पाठिंबा देत आहे आणि मागणी करत आहोत की बिहार सरकारने जो बीटी ऍक्ट कायदा लावलेला आहे तो तात्काळ रद्द करावा आणि बोधगया महाबोधी बुद्धविहार ते या ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त करण्यात यावा अशी आमची भारतीय क्रांती दलची मागणी आहे.
पुढील आंदोलनाची दिशा कशी असणार आहे?
पुढील आंदोलनाची दिशा जर बिहारच्या सरकारने जर आमचा आंदोलनाची दखल घेतली नाही तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर आणि राज्यभर या आंदोलनाचे पडसाद उमटल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. माझं नाव भारतीय क्रांती दल अध्यक्ष शैलेंद्र मिसाळ.
सामान्य.
ब्राह्मण समाजात ताब्यात आहे आणि तिथे उपोषण चालू आहे भंतीजीचं भिक्खू संघाचं. देश विदेशातील लोकांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि आज आमची भारतीय क्रांती दलाच्या वतीने मागणी आहे की ब्राह्मण समाजाच्या ताब्यातून बुद्धगया मुक्त करण्यात यावे, की ब्राह्मण समाजात बौद्ध धर्माशी काही संबंध नाही आहे, कारण की तो बीटी ऍक्ट जो कायदा आहे बिहारचा एकोणीसशे एकोणपन्नासचा, तो तात्काळ रद्द करावा अशी आमची मागणी आहे. आणि तिथे ते संपूर्ण बुद्धगया भिक्खू संघाच्या ताब्यात देण्यात यावं, कारण की बुद्धांनी कर्मकांड हे सगळं नाकारलेलं आहे या देशामध्ये. परंतु तिथं बळजबरी तिथं महादेवाची पिंडी बसून भलतेच अंधश्रद्धा वगैरे हे जे कर्मकांड चालू आहे ते सगळं बुद्धांनी नाकारलेलं आहे. त्यामुळं आमचं अशी मागणी आहे की ते तात्काळ तिथून हटवावे आणि आमचं निवेदन स्वीकारावे. या दोन्ही साहेब,
दादा इकडे बघा, इकडे इकडे.
दोन मिनिट दादा,
थोडं असं व्हा. हां, थोडं असं व्हा.
तुम्ही या ना, असं या, तुम्ही या ना.
हां, या इकडे.
या तुम्ही असं.
हो हो, थांबा थांबा.
दहा पंधरा दिवसापासून Boudhgaya या ठिकाणी भिक्खू संघाचे भंतीजीचे आंदोलन चालू आहे आणि त्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी देश विदेशातील भिक्खू भंतीजी त्या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि ते आंदोलन मोठ्या प्रमाणात उग्र रूप धारण करत आहे. कारण की बिहार सरकारने तिथे एकोणीसशे एकोणपन्नास बीटी ऍक्ट कायदा लागू केलेला आहे. तो मनुस्मृती नुसार तो कायदा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला या देशाला भारताचं संविधान बहाल केले, तर आर्टिकल तेरा मध्ये बाबासाहेबांनी सांगितले की एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचे कायदे संपूर्ण रद्द, एका ओळीत रद्द. असं असताना सुद्धा नितेश सरकार, बिहार सरकार तिथे मनुस्मृतीचा कायदा Boudhgaya लादलेला आहे. तर महाबोधी महाविहार बुद्धगया या ब्राह्मण समाजातून ताब्यात ताब्यातून मुक्त करण्यात यावे यासाठी तिथं भिक्खू बंदीचे आंदोलन चालू आहे. तर भारतीय क्रांती दलाची अशी भूमिका आहे की हा प्रश्न तात्काळ मोदीजी आणि नितेश सरकारने बसून सोडवावा, कारण की हा संपूर्ण या आंदोलनाचे उद्रेक संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर राज्यात नाही तर देशामध्ये सुद्धा उमटणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर या आंदोलनाची भूमिका घ्यायची आणि तिथल्या स्थानिकच्या जे ब्राह्मण समाज आहे त्या ब्राह्मण समाजाचा बुद्धविहाराशी कुठलाही संबंध नाही, कुठलंही कर्मकांड ते भगवान बुद्धांनी नाकारलेलं आहे, परंतु हेतुपुरस्सर तिथे हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे तिथं कर्मकांड चालतात, ते सुद्धा बंद झाले पाहिजे. आणि तो बीटी ऍक्ट बिहारचा कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा तो तात्काळ रद्द करावा आणि संपूर्ण बुद्धगया ही बौद्ध भिक्खू बंदीजीच्या ताब्यात देण्यात यावे अशी आमची भूमिका आहे आणि आमची मागणी आहे. यासाठी आम्ही आज विभागीय आयुक्त कार्यालयावर आज आंदोलन करून या आंदोलनाचे निवेदन आम्ही विभागीय आयुक्त साहेबांना दिलेलं आहे.
जय भीम.